maharastra_bhushan_puraskar जाहीर झालेले शिल्पकार राम सुतार यांच्या कलेचा परिचय पहा मी महाराष्ट्र चॅनलवर. dhule नाट्य परिषदेकडून रसिकांना स्वराज्याची सुराज्यरक्षक नाटकाची हिरे भवनात 23 रोजी मोफत मेजवानी. जिजामाता कन्या विद्यालयात शिक्षिका मनीषा पाटील यांनी आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस विद्यार्थिनींसोबत केला साजरा. आणि नातवाच्या नामकरण सोहळ्यानिमित्त सुडके दाम्पत्यातर्फे हबप सुधाकर महाराज इंगळे यांचे जाहीर कीर्तन. maharastra_bhushan_puraskar राज्य शासनानं जाहीर केला आहे. राम सुतार यांचा जन्म 1925 साली dhule शहराजवळील गोंदूर या गावात झाला. राम सुतार यांनी 200हून अधिक शिल्पे जगातील पाचही खंडात बनविली आहेत. दिल्ली येथील संसद भवनाच्या प्रांगणात राम सुतार यांची शिल्पे आहेत. सन 1952मध्ये सर जे जे आर्ट्स कॉलेजमध्ये शिल्पकलेची त्यांनी पदवी मिळवली. यावेळी त्यांना मानाचं मेयो सुवर्णपदक मिळालं. सन 1954मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात नोकरीची सुरुवात औरंगाबाद येथे केली. अजिंठा, वेरूळ या लेण्यांमधील खराब झालेल्या शिल्पांची डागडुजी करण्याचं काम त्यांनी केलं. सन 1958मध्ये राम सुतार यांनी दिल्लीला स्थलांतर केलं. त्यांचे वडील लोहारकाम आणि सुतारकाम करीत असत. शेतीची अवजारे तयार करणे, बैलगाडी बनविणे, लाकडांवर कोरीव काम करणे, मातीची खेळणी आणि भांडी बनविणे, शेणाने सावरलेल्या भिंतींवर चित्रे रंगविणे अशा गोष्टी ते लहान वयातच शिकले. त्यांच्या dhule जिल्ह्यातील गोंदूर गावात शिक्षणाची सोय उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण आपल्या नातेवाईकांकडे राहून अतिशय कष्टाने पूर्ण केलं. mumbai येथे त्यांनी श्रीराम कृ. जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार सर जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रवेश घेऊन 1953 साली शिल्पकलेत प्रथम वर्गात पदविका मिळवली. त्यांच्या शिल्पकार म्हणून कारकिर्दीला सन 1960मध्ये चंबळ नदीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या प्रतिकात्मक शिल्पकृतीने झाली. हे शिल्प चंबळ नदीवरील गांधी सागर धरणाच्या ठिकाणी आहे. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांनी 19 फेब्रुवारी 2025 रोजी वयाची शंभरी पार केली. त्यांच्या 75 वर्षाच्या शिल्प घडविण्याच्या कारकिर्दीत त्यांनी व्यक्तिशिल्पे, म्युरल्स, एखाद्या संकल्पनेला धरून शिल्प असे अनेक शिल्पकला प्रकार हाताळले. दिल्लीत त्यांनी व्यक्तींचे सुमारे 50 पुतळे बनविले. त्यांनी बनविलेल्या शिल्पाकृती संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि विविध राज्ये तसेच देश विदेशात देखील आहेत. ते कधीही गुणवत्तेशी तडजोड करीत नाहीत.
त्यांनी आकाराने मोठे तसेच संख्येने मोठे असे अनेक पुतळे बनविले. विचारमग्न अवस्थेत असलेले महात्मा गांधी यांचं संसद भवन येथील कलात्मक व्यक्तिशिल्प आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचं सरदार सरोवर येथील उत्तुंग शिल्प ही त्यांची सर्वात लोकप्रिय शिल्पे आहेत. सन 1999मध्ये पद्मश्री, सन 2010मध्ये दी बॉम्बे आर्ट सोसायटीचा रूपधर जीवनगौरव पुरस्कार, दी बॉम्बे आर्ट सोसायटीचा रूपधर जीवनगौरव पुरस्कार, सन 2016मध्ये टागोर सांस्कृतिक सौहार्द पुरस्कार भारत सरकार 2018ला प्रदान करण्यात आला. आता 2024चा maharastra_bhushan_puraskar महाराष्ट्र शासनाने पद्मश्री राम सुतार यांना जाहीर केला आहे. यामुळे dhule जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. या निमित्ताने राम सुतार यांचं मी महाराष्ट्र चॅनल, दैनिक लक्ष महाराष्ट्र, दैनिक पथयात्री आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा.
एक निवेदन आहे.
निवेदन.
maharastra_bhushan_puraskar हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये 25 लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण 2024 पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय 100 वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त नाट्य परिषदेच्या dhule शाखेकडून dhule शहरातील नाट्यरसिकांना नाटकांच्या माध्यमातून स्वराज्याची सुराज्यरक्षक या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जीवन प्रवास प्रत्यक्ष रंगमंचावर प्रथमच बघण्याची संधी मिळणार आहे. अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आधारित रंगमंचीय आविष्कार पाहण्याकरिता धुळेकर नाट्यरसिकांसाठी या नाट्यप्रयोगाचं नाट्य परिषदेच्या dhule शाखेकडून आयोजन करण्यात आलं आहे. हा सांस्कृतिक कार्यक्रम dhule शहरातील हिरेभवन जिल्हा न्यायालयाजवळ स्टेशन रोड dhule येथे दिनांक 23 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त या सांस्कृतिक कार्यक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट आशिष शेलार, सांस्कृतिक कार्यमंत्री यांची असून विकास खरगे, मुख्यमंत्र्यांचे अप्पर सचिव तथा अप्पर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या मार्गदर्शनातून कार्यक्रमाची निर्मिती झाली आहे. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य कार्यक्रम बांधणी विजय मांजरेकर यांनी केली आहे. गणेश रेवडेकर, प्रियंका हांडे, पंचम गायकवाड, दिलीप कराड आणि dhule येथील नाट्यकलाकार तसेच शिवांजली सापे लोकनृत्य कलाकार सहभागी होणार आहेत. या कलाकारांच्या कला सादरीकरणातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्यात येईल. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्याकरिता आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. संपूर्ण कार्यक्रम विनामूल्य असल्यानं जास्तीत जास्त धुळेकर जनतेने याचा आस्वाद घ्यावा. धुळेकर रसिक प्रेक्षकांनी, नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं असं आवाहन विभीषण चौरे, संचालक, सांस्कृतिक कार्य संचालनालय, अखिल भारतीय नाट्य परिषद नियामक मंडळ सदस्य चंद्रशेखर पाटील, नाट्य परिषदेच्या dhule शाखेचे अध्यक्ष सुनील नेरकर, सिने नाट्य कलावंत भटू चौधरी यांनी केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक 20 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस dhule शहरातील जिजामाता कन्या विद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. उपक्रमशील शिक्षिका मनीषा पाटील यांनी विद्यार्थिनींसोबत हा उपक्रम राबविला. दिनांक 20 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस साजरा केला जातो. माणसाचा सर्वात जवळचा पक्षी म्हणजे होम स्पॅरो. अशा या चिमण्यांच्या प्रजाती 24 प्रकारच्या आहेत, असा शोध मारुती चितमपल्ली यांनी लावला आहे. भारतात मात्र या चिमण्यांच्या 5 प्रजाती आढळतात. परंतु आता चिमणीचा चिवचिवाट कमी होत चालला आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळतोय. म्हणून छोटा असला तरी हा पक्षी निसर्गाच्या सान्निध्यात असणं आवश्यक आहे. खानदेश कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यपंक्तीत चिमणीला अनुसरून काव्य आहे. अरे खोप्यामधी खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, अशी ही चिमणी सुगरणच आहे. वादळ वाऱ्यानं घरटं मोडलं तरी परत नव्यानं घरटं बांधायला सुरुवात करते. आयुष्यात संकटे आली तरी त्याला धीरानं सामोरं जावं हे चिमणीकडूनच शिकावं, अशी माहिती उपक्रमशील शिक्षिका मनीषा पाटील यांनी विद्यार्थिनींना या उपक्रमातून दिली. यावेळी विद्यार्थिनींनी भिंतीवर चिमणींची चित्रे रंगविली.
आज 20 मार्च आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या सभोवताली अनेक पक्षी असतात आणि या पक्ष्यांमध्ये सर्वात जवळचा असा पक्षी म्हणजे कोण? चिमणी हा आहे. याला होम स्पॅरो असं इंग्रजीमध्ये सुद्धा म्हणतात आणि हा माणसाला अतिशय जवळचा असा पक्षी आहे. हा जो चिमणी हा पक्षी आहे, याच्या किती जाती आहेत संपूर्ण जगभरामध्ये? 24 जाती या ठिकाणी आढळतात, परंतु भारतामध्ये याच्या फक्त 5 प्रजाती आहेत. किती आहेत?
5 प्रजाती आहेत. तर मारुती चितमपल्ली जे आहेत त्यांनी या चिमणीवर संशोधन केलेले आहे, यांच्या जाती त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. परंतु दुःखाची बाब म्हणजे काय, खेदाची बाब म्हणजे आज यांची संख्या, आज यांचा चिवचिवाट कमी होत चाललेला आहे मुलींनो. म्हणून आपलं काम काय, आपलं यांचं संरक्षण करणं, संवर्धन करणं, हो की नाही? विविध गोष्टी घडत असतात किंवा पतंग आपण उडवतात ते पतंगाच्या दोऱ्यामध्ये सुद्धा यांचा जीव जात असतो, हो की नाही? तर विविध घटना या घडत असतात, त्यामुळे या चिमणीची जी प्रजाती आहे ती काय होत चालली आहे, नष्ट. म्हणून आपण या दिवशी चिमणीचं संवर्धन करायचं आहे. आपल्या घराच्या अवतीभोवती चिमणी असतातच, तर आपण छतावर छोटंसं भांडं ठेवायचं आहे, त्या भांड्यामध्ये आपण दाना, चारा किंवा पाणी ठेवायचं आहे, हो की नाही? आपल्या ज्या खानदेशी कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी, माहिती आहेत ना तुम्हाला? तर बहिणाबाई चौधरी यांनी अतिशय उत्कृष्ट काव्य या चिमणीवर केलेलं आहे. त्या म्हणतात, अरे खोपामध्ये खोपा जसा, अरे खोप्यामंदी खोपा जसा सुगरणीचा चांगला, देखा झोका पिलासाठी तिने झाडाला टांगला, देखा झोका तिने पिलासाठी झाडाला टांगला. म्हणजे अतिशय सुंदर असं घरटे ही चिमणी करत असते. पावसाळा येण्यापूर्वी तिची लकबक चालू असते, हिरवा चारा घेऊन ती सुंदर असा खोपा तयार करत असते आणि आपल्या पिलांचं रक्षण, पिलांना पाणी देणं चोचीतून, हे काम ती त्या ठिकाणी करत असते. मग या चिमणी जर आपल्या नष्ट झालं तर काय होईल, पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होणार आहे. म्हणजे अतिशय छोटा पक्षी जरी असला तरी आपण त्याचे काय करायचंय, संरक्षण आणि संवर्धन करायचंय. तर आज आपण कोणता दिवस साजरा करतोय?
20 मार्च.
20 मार्च आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस.
चिमणी दिवस.
आलं लक्षात? तर आपल्याकडे ही जी साक्षी आहे तिने अतिशय असं सुंदर असं चित्र या ठिकाणी काढलेलं आहे, हो की नाही? त्याचप्रमाणे आली आहे तिने सुद्धा हे चित्र छान पद्धतीने काढलेले आहे. तर तिच्यासाठी आपण साक्षी आहे इकडं, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
हबप किशोर सुडके व हबप संगीता सुडके यांच्या नातवाचा नामकरण सोहळ्यानिमित्त सोलापूरचे हबप सुधाकर महाराज इंगळे यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चाळीसगाव रोडवरील Surya Fitness and Wellness Jijau Housing प्रांगणात हा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. या कीर्तन सोहळ्यात संतांचे हबप किशोर सुडके यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कीर्तनातून नागरिकांना संतांची माहिती व्हावी, संतांचे विचार पोचावेत, समाजात जागृती व्हावी या उदात्त हेतूनं सुडके परिवाराच्या वतीनं नातवाच्या नामकरण सोहळ्यानिमित्त सोलापूरकर हबप सुधाकर महाराज इंगळे यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कीर्तनातून उपदेश करताना सोलापूरकर महाराज यांनी नामकरण कशाला म्हणतात, नामकरण कसे करावे या संदर्भांसह 16 संस्कारांपैकी एक नामकरण सोहळा या विषयावरती सविस्तर माहिती देऊन आपले विचार मांडलेत. कीर्तनासाठी भाविक भक्त, नागरिक व सुडके परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने सुडके परिवाराच्या माध्यमातून आदरणीय हरिभक्तीपरायण किशोर सुडके साहेब, आदरणीय हरिभक्तीपरायण संगीता किशोर सुडके, सुडके परिवार संयोजक मंडळ यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम आणि अशा या कार्यक्रमातली कीर्तनरूपी सेवा माझ्याकडं सोपवण्यात आली. आदरणीय हरिभक्तीपरायण गोरख महाराज, शिंदे महाराज, त्याच पद्धतीनं गायकवाड परिवार, सुडके परिवार यांच्या जिव्हाळ्यातून आपुलकीतून इथे येण्याचा योग मला प्राप्त झालेला आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय ज्ञानेश्वर महाराज, आदरणीय परशुराम महाराज, उपस्थित महाराज मंडळी, आदरणीय हरिभक्तीपरायण तानाजी दादा बेलेराव महाराज, बाकी खानदेश वारकरी सेवा मंडळ या मंडळाचे पदाधिकारी, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, वाघ महाराज आणि त्यांच्याबरोबरची सहकारी मंडळी, या सर्वांच्या माध्यमातून या परिसरामध्ये वारकरी परंपरा चांगल्या पद्धतीनं सांभाळली जाते. वारकरी संप्रदायाचा सेवेचा भार या सर्व मंडळींनी स्वीकारलेला आहे आणि निष्ठेनं या परिसरातले संप्रदायाचे कार्यक्रम ही सर्व मंडळी करत आहेत. आणि त्यामध्ये आज नामकरण विधीचा सोहळा असताना कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर नामकरण हे एक निमित्त आहे आणि या निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. अनेक दिवसापासून या भागामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम व्हावा या तळमळीने माझ्याबरोबर नेहमी बोलणं व्हायचं, परंतु अंतर खूप लांब असल्यामुळे आमचं किमान 475 किलोमीटरचं dhule आणि सोलापूर हे अंतर आहे, पण प्रेम असल्यानंतर किलोमीटरचं बंधन काही राहत नाही आणि म्हणून आपल्या सर्व महाराज मंडळींची या निमित्तानं भेट होईल, परिचय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.